जोतिबा डोंगरावरील स्मशानभूमीत दरड कोसळली. सुदैवाने अंत्यविधी नसल्यानं जीवितहानी टळली. जोतिबा डोंगरावरील स्मशानभूमीत दरड कोसळली. रविवारी रात्री घडलेल्या घटनेच्या वेळी सुदैवाने कोणतीही अंत्यविधी नव्हता, अन्यथा मोठी जीवितहानी झाली असती. या दरड कोसळणाऱ्या घटनेमुळे स्मशानभूमीतही आता जीव मुठीत घेऊन जावं लागत असल्याची परिस्थिती निर्माण झाली आहे.
जोतिबा डोंगर येथे दक्षिण दरवाजाच्या पूर्वेला असणाऱ्या स्मशानभूमीत रविवारी रात्री दरड कोसळून पाण्याची टाकी, बसण्याचे बाकडे याचा चुराडा झाला. दरडीमधील मोठमोठे दगड कोसळून पडल्यामुळं भीतीचं वातावरण निर्माण झालं. स्मशानभूमी मृत्यूशय्येवर असल्याची अवस्था निर्माण झाली. अंत्यविधी आणि रक्षा विसर्जनासाठी जातानाही जीव मुठीत घेऊन जावं लागणार आहे. मरणाच्या वाटेवरील मरण यातना कधी सुटणार असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. दरड कोसळण्याची घटना रात्री घडली त्यावेळी सुदैवाने यावेळी कोणताही अंत्यविधी नव्हता, अन्यथा मोठी जीवितहानी झाली असती. ग्रामपंचायत प्रशासन यंत्रणेनं लक्ष देऊन दगड हटवून पुन्हा दरड कोसळणार नाही याची खबरदारी घेण्याची मागणी नागरिकांनी केली.
स्मशानशेडमध्ये मयत झालेल्या व्यक्तीचे नातेवाईक व ग्रामस्थ असे 500 ते 600 लोक या ठिकाणी उपस्थित असतात. सदरची घटना घडली त्यावेळी जीवितहानी झालेली नाही आणि अशी होऊ नये या दृष्टीने भविष्यात ग्रामसभा घेऊन या सुरक्षिततेच्या दृष्टीनं योग्य ते निर्णय घ्यावा आणि शासनानं योग्य ती कारवाई आणि दक्षता घेण्याची कृपा करावी की यापुढं कोणतेही.
स्मशानभूमीच्या ठिकाणी मोठमोठ्या दगडांच्या उभ्या शिळा आहेत, या कमकुवत झाल्या आहेत. दगडातून झाडे झुडपे उगवली आहेत. मोठ्या प्रमाणात आणखीन मोठी दुर्घटना टाळण्यासाठी वेळीच उपाययोजना करणं गरजेचं असल्याचं बोललं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, जोतिबा डोंगर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.